चला तर आज पाहूया शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी घरगुती उपाय. तर पहिला उपाय आहे, पाणी योग्य पद्धतीने प्या. दिवसाला साधारणपणे 2.5 ते 3 लिटर पाणी प्या आणि खूप थंड पाणी टाळा. थोडं थोडं सामान्य तापमानाचं पाणी प्यायल्याने शरीरातील उष्णता नियंत्रणात राहते. दुसरा सगळ्यात सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे दररोज दुपारी एक वाटी साधं ताक प्या. कमी मीठ आणि थोडं जिरपूड घातल्यास पचन सुधारतं आणि शरीर थंड राहतं. तिसरा उपाय आहे, नारळ पाणी घ्या, अगदी मर्यादित. आठवड्यातून 3 ते 4 वेळा नारळ पाणी प्या. हे शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स भरून काढतं आणि उष्णता कमी करतं. चौथा उपाय आहे, थंडावा देणाऱ्या भाज्या आहारात ठेवा. जसं की काकडी, दुधी भोपळा, दोडका यांसारख्या भाज्या शरीरात पाणी धरून ठेवतात आणि उष्णता वाढू देत नाहीत. पुढचा उपाय म्हणजे जास्त तिखट आणि तळलेलं अन्नपदार्थ टाळा. जास्त तिखट, तेलकट आणि बाहेरचं अन्न हे शरीरातील उष्णतेचं मुख्य कारण असतं. पूर्ण बंद नसलं तरी प्रमाण नक्की कमी करा. पुढचा उपाय म्हणजे योग्य फळांची निवड करणं. टरबूज, केळी, डाळिंब, संत्र ही फळं शरीराला थंड ठेवतात. आंबा जास्त प्रमाणात खाल्ल्यास उष्णता वाढू शकते, त्यामुळे आंबा टाळा. खानपानाबरोबरच झोप आणि कपडे यांकडे देखील दुर्लक्ष करू नका. दररोज 7 ते 8 तास झोप घ्या. घट्ट आणि सिंथेटिक कपड्यांऐवजी सैल आणि सुती कपडे वापरा. हे होते शरीरातील उष्णता कमी करण्याचे घरगुती सोपे उपाय. उपाय आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.